कितने दिलों को तोड़ती है कमबख्त फरवरी, यूं ही नहीं किसी ने इसके दिन घटाए हैं. असं म्हणत फेब्रुवारी महिन्यातील दिवस पुढे ढकलणाऱ्या सिंगल लोकांचा अर्धा महिना संपला आणि प्यार के रिश्तों को जोडती है ये फरवरी असं म्हणणाऱ्या प्रेमवीरांचा ValentineDay आला. आज या प्रेमाच्या दिवसानिमित्त सगळीकडे प्रेमाचा वर्षाव सुरू आहे. मुंबईतील मरीन ड्राईव्ह पासून पुण्यातील सारसबागेपर्यंत आणि फ्रान्समधील पॅरिस पासून ते भारतातल्या एखाद्या खेडेगावापर्यंत सगळीकडेच प्रेमवीरांसाठी हा ValentineDay खास असतो. पण चौदा फेब्रुवारीला ValentineDay साजरा करण्यामागे नेमकं काय कारण आहे, या दिवसाचा इतिहास काय आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. ही गोष्ट आहे रोमन किंग क्लॉडियस आणि संत व्हॅलेंटाईन यांची. रोमचा राजा क्लॉडियस याचा प्रेम करणाऱ्यांना प्रचंड विरोध होता. म्हणजे कसं, तर अगदी मोहब्बते चित्रपटातील नारायण शंकर सारखं. प्रेमामुळे राज्यातील सैनिक बिघडतात, प्रेम ही भावना त्यांच्या कर्तव्यनिष्ठेच्या आड येते असं राजाचं म्हणणं होतं. त्यामुळे त्याच्या राज्यात कोणालाही प्रेमविवाह करण्यास मुभा नव्हती. त्याच राज्यात संत व्हॅलेंटाईन देखील राहत होते. यांचे विचार अगदीच क्लॉडियसच्या विरुद्ध होते. हा संत व्हॅलेंटाईन प्रेमाला आणि प्रेम करणाऱ्यांना प्रोत्साहन देत होता. प्रेम ही जगातील एक सुंदर भावना आहे असं त्याचं म्हणणं होतं. म्हणजे कसं, तर अगदी मोहब्बतेमधल्या राज आर्यनसारखं. मग काय, एकीकडे क्लॉडियस प्रेमाला विरोध करायचा तर दुसरीकडे व्हॅलेंटाईन प्रेमाला सर्वश्रेष्ठ मानायचा. त्यामुळे क्लॉडियसने जरी आपल्या सैनिकांना लग्नाची आणि प्रेम करण्याची परवानगी दिली नसली तरीही व्हॅलेंटाईन त्या राज्यातील लोकांची लग्न लावून देऊ लागला. आपल्याला जोडीदार मिळाल्यामुळे तिथले सैनिक आनंदात राहू लागले. मात्र या सगळ्यात क्लॉडियसचा इगो दुखावला. त्याचा राग अनावर झाला आणि त्याने आपल्या विरोधात जाऊन प्रेमाला प्रोत्साहन देणाऱ्या व्हॅलेंटाईनला चौदा फेब्रुवारी दोनशे एकोणसत्तर रोजी फासावर चढवलं. त्यानंतर रोममधील लोक संत व्हॅलेंटाईनच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी चौदा फेब्रुवारी रोजी ValentineDay साजरा करू लागले. पुढे रोममध्ये साजरा होणाऱ्या या सणाची माहिती हळूहळू जगभरात पसरली आणि ValentineDay हा प्रेमाचा दिवस बनला. पुढे काळानुसार याचं रूपांतर प्रेमाच्या सप्ताहात झालं आणि सात फेब्रुवारी पासून व्हॅलेंटाईन वीक साजरा होऊ लागला. कदाचित तुम्ही देखील आपल्या जोडीदारासोबत आजचा हा दिवस साजरा केला असेल. त्यामुळे ValentineDay ची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.